चार चार वडापाव खाऊन तुम्ही म्हणता की मी नाही माझा जीव जायला आला. अरे वडापाव नसते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत. आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय. मग 15 वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही सर्व समाज एका विचाराने राहत आहे.
तर 18 दिवस उपोषण करून दाखवावा बिना अन्न पाण्याचं. त्यांनी पहिले इतर समाजाला द्यायचं काम पडत होतं त्यावेळेला मराठ्यांनी मोठ्या भूमिकेत राहिलेले.
जर समाज एवढा पाठीमागं होता डिपॉझिट तरी वाचायला पाहिजे होतं.
की ते म्हणताय की मनोज जरांगे पाटील चौथी पास आहे, त्यांना एक ओळ इंग्रजीतली वाचून दाखवा, मी त्याचं ढुंगण धुईन. खाड खाड त्यांनी इंग्रजी वाचलं आणि ते समजून सांगितलं आम्हाला की हे म्हणून त्या ज्या व्यक्तीने चॅलेंज केलेलं आहे त्याला सांगतो की तू आता ती तयारी कर, सालाना राहील.
जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित होती. आता ही बैठक केली आम्ही आता फुलंब्रीचं आम्ही नियोजन केलं. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही सर्कल वाईज, प्रत्येक गटावाईज, गाणावाईज प्रत्येक ठिकाणी जाऊन जसं आपण राजकीय पक्षाच्या प्रचाराच्या वेळेस फिरतात सगळे मंडळी, तसं अलाउन्सिंगची गाडी लावून त्या त्या सर्कलमध्ये त्या त्या तसं त्या पद्धतीचं नियोजन करून जास्तीत जास्त संख्या कशी येईल येणाऱ्या 13 तारखेला, आणि हा जगाला आदर्श घेतला पाहिजे. कारण हे संभाजीनगर आहे, इथंच मागच्या 9 ऑगस्टला ह्याच संभाजीनगरमधून पहिला क्रांती मोर्चा निघाला होता आणि त्याचंच अनुकरण करून मी बोलतानाही म्हणलो की त्याचंच अनुकरण करून बाकी जिल्ह्यामध्ये 58 मोर्चे निघाले. त्याची सुरुवात ही संभाजीनगरमधून होते, कारण हे महाराष्ट्राची राजधानी, आपली मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर आहे आणि इथूनच आपलं सगळं सुरुवात होत आहे. मग आपण ही सुरुवात करताना त्या पद्धतीने केली पाहिजे. हा सगळा समाज आता एकवटला आहे, परत आपल्याला लोक पूर्ण जागृत आहे, फक्त आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. तिथून लोक घराच्या बाहेर निघणार आहे आणि स्वखर्चाना निघणार आहे, त्यांना काही कोणाला गाड्या घोड्या देण्याची गरज पडणार नाही.
या अगोदर जर आपण पाहिलं तर एकर एकर मध्ये सभा झाल्या, मोठमोठ्या रॅल्या झाल्या. छत्रपती संभाजीनगरची रॅली कशी असणार आहे 13 जुलैची?
नाही, संभाजीनगरची रॅली ना भूतो ना भविष्य असणार आहे. पाठीमागं करमाड, इकडं दौलताबाद टी पॉईंट, दौलताबाद हे पूर्ण, आणि इकडं अर्जुन सावंगी चौकाच म्हणता येईल तुम्हाला. हे पूर्ण शहर ब्लॉक होईल त्या दिवशी.
अंदाजे किती पब्लिक आहे, म्हणजे किती समाज बांधव आहे?
नाही, समाज बांधव मोजू नाही शकणार तुम्ही, तुमच्याच कॅमेऱ्याने तुम्ही मोजू शकता. कारण समाज हा मराठा समाज हा देणार आहे आणि हा देत आला.
आंतरवलीतला
नाही असेल ना, असेल ना, 100% असेल ना. समाज हा जागृत झालेला आहे, समाजाला कळतंय ना, कारण आम्हीच कधी कोणावरती अन्याय केलेला नाहीये. आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू?
नाही, आम्हाला आमची संख्या मोजता आली असती, पण आमच्या सोबत आता या बलाढ्य ज्या जाती आहे, मुस्लिम बांधव, धनगर बांधव, दलित बांधव, हे उत्स्फूर्तपणे तेही लोक येणार आहे.
ते लोक पण येत आहे ना.
त्याच्यामुळे
नाही, झालंय ना, तुम्हाला नाही वाटत आहे का?
मतदानातून झालंय ना. मुस्लिम बांध नाही नाही मतदानातून
नाही, आता या मराठवाड्यामधल्या ज्या 8 जागा निघाल्या याच्यातून तुम्हाला वाटत नाही का? आता तुम्ही विचारलेला प्रश्न होता यांना की बीडमध्ये जे जातीवाद झाला, साहेब मला हे म्हणायचंय 100 बूथ असे, 100 बूथ मध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना 10 मतदानाच्या आत 2 आकडे मतदान, हा मग हे जातीवाद नाही झाला का? एवढा एका विचाराने पंकजाताईलाच त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा?
काय
त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं? आणि ते त्या संख्येत 2 आकडे जे तुम्हाला होत आहे साहेब, नोटाला मतदान होतं आपल्याकडे, ते बी होत आहे ना. इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद, मग 15 वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटला का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो, आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना पुरा शब्द चांगलं तर बोलल्याच नाही, आंदोलन करून कुठं उपोषण करून कुठे मागण्या हे होतं का, आरक्षण मिळतं का? आता त्यांना कळतंय ना, मग आता त्यांना जर हे कळतंय ते हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे बाबा उपोषणाला बसू नको, हे काही जाणार नाही, आपलं आपलं जसं आहे तसंच राहणार आहे, तर आपण काही तसं करू नको म्हणून.
नाही, आणि ते जे बसलेले ना,
बरं, हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये तेढ नाही सर. हे जे राजकीय मंडळी, ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठेच गोळ्या भाजल्या जात नाहीये, त्याच्यामुळे हे लोक काय करताय, या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय. पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही, सर्व समाज एका विचारानं राहत आहे, एका विचारानं सगळं काम करताय त्यांचं. कुठंच असं समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाहीये, कुठल्याच समाजाचा नाहीये, आणि तो समाज आमच्या सोबत आहे. आता हा हाके एसटी मध्ये येतो, यांना एसटी मध्ये आरक्षण मागायला पाहिजे, हा ओबीसी साठी लढतोय वडापाव खाऊन. अरे काय काही करताना तर माणसं निघाल पाहिजे. अरे आमचा होत आहे सीसीटीव्ही कॅमेरा लावून, त्याला म्हणतात आमरण उपोषण. असं वडापाव उशाला ठेवून का 4-4 वडापाव खाऊन तुम्ही म्हणता मी नाही माझा जीव जायला आला. अरे वडापाव नसते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत, कसं जगलं मग आतापर्यंत? आवाजही चांगला टकटक निघतो एकदम त्याचा. हे काय हे उपोषणाची पद्धत झाली का आमरण उपोषणाची? हा पण कुठे विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे मीडियाने वडापाव खाल्ला की नाही खाल्ला.
काही जणांना
तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच कळाला मला वडापाव खातोय म्हणून.
तो जो फोटो viral होतो तो एडिट केलेला आहे असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे.
नाही नाही, आणि एडिट करायला इकडे मग जरांगे पाटलाची इथं करून आलाय एखादा वडापाव एडिट करायला, काय बोलता साहेब? अहो मीडियाने तरी व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे काय चाललंय आणि काय नाही चाललंय म्हणून.
नाही नाही, आणि त्यांचं उपोषण आज कितवा दिवस आहे मला नाही माहिती, पण मनोज जरांगे पाटलांनी सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक उपोषण केलेलं आहे. सगळ्यात अगोदर ज्या भारताचा इतिहास आहे याच्यात अण्णा हजारेंनी 13 दिवस उपोषण केलेले आहे माझ्या माहितीच तो. तर मनोज जरांगे पाटील यांनी 17 दिवस केलेले आहे. तर हे जे गृहस्थ बसलेले आहे वडीगोद्रीला उपोषण करायला, यांना एक इशारा देतो की जर तुम्हाला करायचंय तर 18 दिवस उपोषण करून दाखवावा बिना अन्न पाण्याचं. त्यांनी
सीसीटीव्ही कॅमेरा लाईव्ह.
पहिले 4-5 दिवस त्यांनी पाणी घेऊन केलं आणि 5व्या दिवशीपासून पाणी सोडलं आणि 6व्या 7व्या दिवशी ते काही पत्रकार बांधवांनी आम्हाला सांगितलं की ते बाईट झाले की ते म्हणतात आंध्र पाणी म्हणजे ते चालू आहे म्हणे, तर सीसीटीव्ही लावून त्यांनी 17 दिवस 18 दिवस 18 दिवस त्यांनी करून दाखवावा, म्हणजे मग त्यांना मागायला ते कॅपेबल आहेत नाही का. तर ते आणि ते मराठ्यांना ते हलक्यात घ्यायला लागले अजूनही. मराठा हा सर्व जाती धर्माचा मोठा भाऊ आहे. आजपर्यंत मराठ्यांनी देण्याचं काम केले. तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेला इतर समाजाला द्यायचं काम पडत होतं त्यावेळेला मराठ्यांनी मोठ्या भूमिकेत राहिलेले. आज सगळ्यांना माहिती आहे की आज मोठ्या भावावर अडचण आहे. तुम्ही बघा ना, आज भांडणं होते आपल्या, जर मोठ्या भावाला अडचणीत आलं तर लहान भाऊ किती बोलत नसले तरी ते पाठीशी उभे राहतात आणि भाऊ भावाचंच कामी येत असतो. तर असे आमचे लहान लहान भाऊही आमच्या पाठीशी उभे, त्यामुळे आम्हाला घाबरायचं काही कारण नाही.
जसं त्यांचे शेंडगे साहेब म्हणले, धनगर समाजाचे नेते, की ह्या उपोषणाला बसण्याची गरज नव्हती. मग एका धनगर समाजाच्या माणसाला वाटतं की उपोषणाला बसायची गरज नाही, दुसरा म्हणतो मी बसतो. बरं बसतो कोणासाठी? अरे तुझ्यासाठी. तर मग तुला एसटी मधून आरक्षण लागतं बाकी धनगरायला, आणि याला एकट्याला ओबीसीत जायचंय का? हा, ते ओबीसीचं ते घेतील ना, भुजबळ साहेब आहे ना त्यासाठी, दमले ना ते पण करून करून, आता त्यांनाही करू दे. आता तू कुठं नाही आला बाबा, तो एक तर पहिले डिपॉझिट जप्त केलं. जर समाज एवढा पाठीमागं होता डिपॉझिट तरी वाचायला पाहिजे होतं,
नाही, एक रोज तर तुमचे तिथं म्हणले ते की जरांगे पाटलाने एक ओळ इंग्रजीमध्ये वाचून दाखवावा नाही का.
किती करायला पाहिजे.
मी ते ऐकलं कुठेतरी चॅनलवर, मला वाटतं तुमच्याच चॅनलवर ऐकलं की ते म्हणताय की मनोज जरांगे पाटील चौथी पास आहे, त्यांना एक ओळ इंग्रजीतली वाचून दाखवा, मी त्याचं ढुंगण धुईन हा आणि का सालाना राहीन असं म्हणतात. त्यांनी ती तयारी करावं, कारण परवा जरांगे पाटलाकडे आम्ही हैदराबाद गॅजेट घेऊन गेलो होतो, मी स्वतः होतो, मी त्यांना ते गॅजेट दाखवलं, खाड खाड त्यांनी इंग्रजी वाचलं आणि ते समजून सांगितलं आम्हाला की हे, म्हणून त्या ज्या व्यक्तीने चॅलेंज केलेलं आहे त्याला सांगतो की तू आता ती तयारी कर, सालाना राहायची.